या त्रिकोणामध्ये दोन बाजू कशा असल्या पाहिजे? सारख्या असल्या पाहिजे. आणि या शब्दावर तो प्रश्न तयार झालेला आहे. या शब्दावरच काय तयार झालेला आहे? तो प्रश्न तयार झालेला आहे. हा प्रश्न पुन्हा एकदा वाचून घेऊ आपण.
सायकल धाव धाव धावली. सायकल धाव धाव धावली. भरभर भटकून धपकन पडली. डिंग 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 डिंग. डिंग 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 डिंग.
घ श श ग घ ट ठ ड ढ न ट ठ ड ढ न प फ ब भ म य ल. 27, 9 चौक 36, 9 5 45, 9 7 54, 9 7 63, 9 8 72, 9 9 81, 9 9 90.
8 3 19 30, 7 1 4 7 19 25, 95, 19 81, 7 19 7 133, 19 7 172, 19 9 1 1 19 9 171, 19 190.
खाणं, गाणं, गाणं, मान, खार, वान, सन, शन, कळ, खळ, गळ, जळ, थळ, कंक, ठक, गंध, थट, द, थट, दड, फड, सत, फ, ख,
डा, तांबडा, हिरवा, गुलाबी, पोपटी.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. 8 1 8, 8 9 16, 8 24, 8 3 32, 8 45, 8 9 48, 8 7 56, 8 8 64, 8 9 72, 8 10 80.